नमस्कार, मी प्रणव ढमाले. मनसे घडामोडींमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात या आठवड्याच्या ठळक बातम्या. 9 मार्च रोजी पिंपरी चिंचवडमध्ये पार पडणार मनसेचा वर्धापन दिन सोहळा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून पुस्तक प्रदर्शनाचं आयोजन. मनसेकडून विविध ठिकाणी मराठी भाषा गौरव दिन साजरा. मरोळ येथे नवीन मंडई उभारा, मनसेची मागणी. मनसे कामगार सेनेच्या मागणीनंतर सिटीलिंकच्या कर्मचाऱ्यांना वेतनवाढ. वणी नांदीपेरी रस्ता दुरुस्त करा, मनसेची आग्रही मागणी. आता पाहूयात बातम्या सविस्तर रूपात. 9 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेला 19 वर्ष पूर्ण होत आहेत. याचंच औचित्य साधत पिंपरी चिंचवड शहरात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत मनसेचा वर्धापन दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. मनसे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सचिन चिखले व मनसेच्या अन्य नेत्यांकडून या वर्धापन दिन सोहळ्याच्या आयोजनाची तयारी देखील सुरू करण्यात आली आहे. मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी पार्कवर पुस्तक प्रदर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. 27 फेब्रुवारी रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे, आशा भोसले, जावेद अख्तर, विकी कौशल यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते या पुस्तक प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. 27 फेब्रुवारी ते 2 मार्च असे 4 दिवस आयोजित केलेल्या पुस्तक प्रदर्शनाला राज्यातील अनेक मान्यवरांसह नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर 27 फेब्रुवारी रोजी पहिला अभिजात मराठी भाषा गौरव दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राज्यातील विविध ठिकाणी मराठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. सोबतच मराठी भाषेचा गौरव करणारे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. अंधेरी पूर्वेकडील मरोळ गावातील वॉर्ड क्रमांक 75 येथील मंडई आता खूप जुनी झाली असून येथे नवीन मंडई लवकरात लवकर बांधावी अशी मागणी मनसेनं पालिकेकडे केली आहे. बामण हायापाडा, मिलिटरी रोड, आरे वसाहत येथील रहिवाशांना जुनी मंडई फार लांब पडत असल्यानं या भागात फुटपाथवर दोन्ही बाजूंनी फेरीवाल्यांनी बस्तान मांडलाय. त्यामुळेच या ठिकाणी पर्यायी मंडई उभारण्याची मागणी मनसेमार्फत करण्यात आली आहे. मनसेनं सिटीलिंक कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सातत्यानं केलेल्या भरभक्कम पाठपुराव्याला अखेर यश आलंय. त्यानुसार कर्मचाऱ्यांना 5,000 रुपये वेतनवाढ मिळणार आहे. मनसेचे नाशिक जिल्हाध्यक्ष अंकुश पवार यांनी यासाठी आक्रमक भूमिका घेतली होती. वेतनवाढीसह बोनस, चुकीचे आकारलेले दंड इत्यादी विषयांवर सिटीलिंकचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीप चौधरी यांच्याशी 2 तास चर्चा झाली. चर्चेदरम्यान अखेर कर्मचाऱ्यांना वेतनवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. वणी साई मंदिर ते नदीपेश नचीपेरा चौफुली या रस्त्याची पूर्णतः चाळण झालेली आहे. या ठिकाणी ठिकठिकाणी खड्डे पडले असून धुळीचे साम्राज्य निर्माण झाले. याचा मानसिक आणि शारीरिक त्रास प्रवाशांना होत असल्यानं या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी तालुका अध्यक्ष फाल्गुन गोहोकार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती केली नाही तर आंदोलन करू असा इशाराही यावेळी मनसेच्या वतीनं देण्यात आलाय.
या होत्या गेल्या आठवड्यातील मनसे घडामोडी. नवीन घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आयोजित उपक्रम आणि आंदोलनांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच मनसे संबंधित असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.